ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. समर्थ स्कूलमध्ये राष्ट्रीय गणित दिन उत्साहात साजरा. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलमध्ये श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस गणित दिन विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात गणितातील चिन्हांच्या प्रतिकृती उभारून सर्व काचफलक व भिंतींवर भित्तिचित्रे लावण्यात आली होती. विशेष बाब म्हणजे प्रयोगशाळेत गणित प्रदर्शन भरवण्यात आले होते. यामध्ये गणितातील विविध प्रतिकृती, शैक्षणिक संसाधने, गणितातील विविध मॉडेल्स यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांनी गणितावर कविता व नाटिका सादर केली. गणित विषय अध्यापिका विजया पवार व शिवाली गदगे यांनी मनोगत व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून शैक्षणिक आणि व्यवहारात असणारे गणिताचे महत्त्व सांगितले. यावेळी शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
Numbers all around, everywhere they can be found. Numbers tell how old I am and how many people in my friends. How much I weigh and just how tall. How much I weigh and just how tall. Where I live, that's not all. Where I live, that's not all. Numbers are part of me. Numbers are part of me. Money, time and history. Money, time and history. When to wake up and when to eat. When to wake up and when to eat. What size shoes to my buy for feet? What size shoes to my buy for feet? Thank you.